कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. व्हेल माशाच्या उलटी तस्करी प्रकरणात आंतरराष्ट्रीय रॅकेट असल्याचा वनविभागाला संशय आल्याने या प्रकरणात आतापर्यंत 4 आरोपींना अटक केली असून चारही आरोपींकडून पुढील तपासासाठी कोर्टाकडून वनविभागाची पोलीस कस्टडीची मागणी करण्यात आली आहे. मागील 5 दिवसांपासून ट्रॅप तयार करण्यात आला होता. वनविभागाने गिऱ्हाईकांची भूमिका बजावली आणि आरोपींना गजाआड केलंय. यामध्ये 10 किलो उलटी जप्त करण्यात आली आहे. तर यामध्ये एका BHMS डॉक्टरचा देखील समावेश आहे.
चिपळूण वन विभाग मागचे 15 ते 20 दिवसापासून या ट्रॅपमध्ये होता आणि इन्फॉर्मर्सकडून इन्फॉर्मेशन आम्हाला पूर्ण व्यवस्थितपणे होती. अँबरग्रीस म्हणजेच व्हेल माशाची उलटी, तर त्याबाबत ट्रेड होतोय असं निश्चित झालं होतं. मग आम्ही सदर आरोपींना पद्धतशीर गिराईक असं पाठवून त्यांना ट्रॅप केला. त्याच्यामध्ये एक होमिओपॅथिक प्रॅक्टिशनर डॉक्टरसुद्धा आहे आणि एक व्यावसायिक आहे, 2 शेतकरी आहेत. आणि मग फायनॅलिटीवरती ते काल आलं आणि काल आम्ही 3 तारखेला ट्रॅप आमचा चिपळूणमध्ये सक्सेसफुल झाला. त्यांच्याकडून आम्हाला जवळपास 10 किलो अँबरग्रीस सीज केलेला आहे. आता ते पुढे आम्ही पुढच्या कोर्टच्या प्रोसिजर्स आणि आरोपी कोर्टात दाखल करण्याच्या प्रोसिजर्स करत आहोत. पुढच्या इन्व्हेस्टिगेशन्समध्ये, इंटरॉगेशनमध्ये आम्हाला एक आरोपी फरार, म्हणजे पुढची लीड्स मिळाल्या, पण तो आरोपी फरार झालेला आहे. पण आम्ही पुढची इन्फॉर्मेशन घेण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत. ते कसं आहे, त्याला अँबरग्रीस म्हणतात, ती व्हेल माशाची उलटी आहे. ते इंटरनॅशनल लेवलला रॅकेट आहे, याचं तस्करी होते आणि ती विविध प्रकारचं त्याला मेडिसिनल व्हॅल्यू आहे असा समज आहे आणि त्यामुळेच हे वाईल्ड लाईफ क्राईम केसेस होतात. तर वन विभागाच्या वतीने सर्व नागरिकांना, सर्वांना एक आव्हान आहे की अशा कोणत्याही प्रकारच्या इलिगल वाईल्ड लाईफ ट्रेडमध्ये तुम्ही फसू नका आणि कायदा खूप कडक आहे आणि कडक कारवाई होऊ शकते याच्यामध्ये, याचं भान सगळ्यांना असावं.